नमस्कार, आज आपण खानदेशची पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. अगदी झणझणीत, चविष्ट आणि तितकीच पौष्टिकही, बनवायला सोपी आहे. जर तुमच्या तोंडाची चव गेली असेल, काहीतरी मस्त चमचमीत खाण्याची इच्छा असेल तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आज मी तुमच्यासोबत खानदेशी कढी आणि फुणके रेसिपी शेअर करत आहे. खानदेश म्हटलं की सर्वांना आठवतं ते वांग्याचं भरीत, शेवभाजी आणि तितकीच प्रसिद्ध आहे आपली खानदेशी कढी आणि फुणके रेसिपी. बनवायला अगदी सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. सोबतच हिरव्या मिरचीचा ठेचा आणि एक सिक्रेट रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी खानदेशी फुणके कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी तुरीच्या डाळीचे फुणके बनवणार आहे. त्यासाठी इथं मी 2 वाट्या तुरीच्या डाळीची चुरी घेतलेली आहे. आता सर्वात आधी चुरी म्हणजे काय तुम्हाला ते सांगते. जेव्हा तुरीची डाळ घरी बनवल्या जाते आणि त्यानंतर डाळ व्यवस्थित गाळून त्यानंतर डाळीचे जे बारीक तुकडे असतात ते खाली शिल्लक राहतात, त्यांना स्वच्छ निवडून त्यानंतर त्याचे फुणके बनवले जातात, त्याला चुरी म्हणतात. ते अजिबात फेकून दिल्या जात नाही, अशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो. हे फुणके चवीला अप्रतिम लागतात, त्यामुळे अगदी पारंपरिक पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जशी माझी आई कढी फुणके बनवते अगदी त्याच पद्धतीने मी आज कढी फुणके तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खानदेशमध्ये वेगवेगळ्या डाळींचे फुणके बनवले जातात, तर आज आपण तुरीच्या चुरीचे फुणके बनवणार आहोत, म्हणजेच तुरीच्या डाळीचे फुणके बनवणार आहोत. माझ्याकडे तुरीच्या डाळीची चुरी होती म्हणून मी ती घेतलेली आहे. तुमच्याकडे तुरीची डाळ असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. चला तर पटकन रेसिपी सुरू करूया. इथे मी 2 वाटी डाळ 2 तासांपूर्वी भिजत ठेवली होती, व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. जितके फुणके तुम्हाला करायचे आहे तितकी वाटी तुम्हाला डाळ घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. डाळ भिजवताना 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर स्वच्छ पाणी घालून आपल्याला 2 तास भिजत ठेवायची आहे. डाळ व्यवस्थित भिजून झाली की त्यानंतर डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपण डाळ धुवून घेऊया. 5 मिनिट पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. न पाणी घालता आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. गावाकडे ही डाळ पाटा आणि वरवंट्यावर व्यवस्थित वाटून घेतली जाते. आपल्याकडे नसल्यामुळे आपण मिक्सरमध्येच वाटून घेऊया. न पाणी घालता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. जर आवश्यकता असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर करू शकता. आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करायचा. जास्त पाण्याचा वापर केला तर फुणके व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पाण्याचा कमी वापर करून आपल्याला ही डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. त्यानंतर एक मोठा चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, त्यानंतर एक हिरवी मिरची डाळीमध्ये घालून आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. 2 बॅचमध्ये मी ही डाळ वाटून घेतली. सोबतच आपण लसूण, जिरे आणि हिरवी मिरची सुद्धा वाटून घेतलेली आहे.
त्यानंतर इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे शक्य तितके बारीक कट करून घेतले. आता आपण हे डाळीमध्ये घालूया. भरपूर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे फुनके मऊसूद होतात, त्यामुळे तेल अजिबात स्किप करायचं नाही. 1 टेबलस्पून तेल आपल्याला घालायचं आहे. सर्व साहित्य एकजीव करण्याआधी आपल्याला चाळणीला तेल लावायचं आहे. यामध्ये आपण फुनके वाफवून घेणार आहोत. फुनके हे चाळणीला चिकटू नये त्यामुळे आपल्याला तेल लावायचं आहे. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. स्टीमर सुद्धा आपल्याला आधीच रेडी करून ठेवायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा आणि मीठ घातल्यामुळे मिश्रण हे थोडंसं सैलसर होण्याची शक्यता असते. एकदा आपण सर्व साहित्य मिक्स केलं की त्यानंतर आपल्याला फुनके तयार करून पटकन वाफवायला ठेवायचे आहे. जेवढ्या आकाराचं फुनकं तुम्हाला करायचं आहे तेवढा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे. आधी त्याला हलक्या हाताने लांबट आकार द्यायचा आहे. त्यानंतर बोटांचे ठसे त्या फुनक्यावर उमटू द्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व फुनके व्यवस्थित तयार करून घेणार आहे. हलक्या हाताने आपल्याला हे फुनके तयार करायचे आहेत. कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा गरम झालेलं आहे. एक एक करत आपल्याला फुनके व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर छोटासा गोळा उरलेला होता, मी तो मुद्दाम ठेवलेला आहे. यावर थोडंसं तेल आणि मीठ घेतलं की ते भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट मस्त दणदणीत हे फुनके वाफवून घ्यायचे आहेत. एखादी जड वस्तू ठेवायची आहे म्हणजे वाफ ही बाहेर जाणार नाही. फुनके वाफवले जात आहे तोपर्यंत आपण खानदेशी कढी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथं मी दही घेतलेलं आहे. दही मी घरी तयार केलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दही, त्यानंतर 2 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता मी यामध्येच बारीक करून घेणार आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वेगळी पेस्ट करून सुद्धा घालू शकता. मात्र ही अगदी शॉर्टकट पद्धत आहे. जास्त फाफट पसारा न करता तुम्ही अशा पद्धतीने सर्व साहित्य एकजीव करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथं आपलं कढीचं मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर पटकन आपण कढीला फोडणी देऊया. पातेल्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल कडकडीत गरम झालं की जिरं, मोहरी, त्यानंतर हिंग घालून आपल्याला दणदणीत फोडणी द्यायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. कढीचं मिश्रण बनवत असताना आपण त्यामध्ये सुद्धा घातला होता, फोडणीमध्ये तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. फोडणी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण कढीचं मिश्रण घालूया. जशी कढी तुम्हाला हवी आहे, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 1 ते 2 मिनिट ही कढी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. भरपूर बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कढी मस्त उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम चवीची ही कढी बनून तयार होते. अस्सल खानदेशी गावरान पद्धतीने आज आपण ही कढी तयार केलेली आहे. इथं मी दह्याचा वापर केलेला आहे, तुम्ही ताकाचा वापर करून सुद्धा अशीच कढी तयार करू शकता. अजिबात ती फुटणार नाही, चवीला जबरदस्त होईल. ही कढी गरमागरम भाकरीबरोबर आणि भाताबरोबर अप्रतिम लागते. गॅस बंद करूया. त्यानंतर आपण झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या, मीठ आणि तेल टाकून हिरवी मिरची आपल्याला मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. जितकी व्यवस्थित तुम्ही ही मिरची भाजून घेणार तितका चविष्ट हा ठेचा बनवून तयार होतो. बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा मी मिरचीसोबत भाजून घेणार आहे. इथे आपली हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजून झालेला आहे. थोडंसं थंड झालं की मी मिक्सरला ठेचा वाटून घेतला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच तव्यावर 2 टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला ठेच्याला मस्त दणदणीत तडका द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ठेचा नक्की ट्राय करा, भाकरीसोबत अप्रतिम. इथे आपला झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. 15 मिनिट झालेले आहे. फुणके सुद्धा व्यवस्थित वाफून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आहे त्यापेक्षा दुप्पट फुललेले आहे. फुणके व्यवस्थित शिजले का नाही ते कसं ओळखायचं, चाकूच्या मदतीने आपण चेक करूया. चाकू अगदी क्लीन निघालेला आहे, याचाच अर्थ आपले फुणके व्यवस्थित वाफून तयार झालेले आहे. गॅस बंद करूया. सुरुवातीला तुम्हाला मी हे सांगितलं होतं की एक सिक्रेट रेसिपी आहे, ती ही रेसिपी 2 टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. भरपूर असा बारीक चिरलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. थोडासा कढीपत्ता, थोडंसं मीठ घालून जोपर्यंत लसूण मस्त गोल्डन ब्राऊन रंगाचा होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित लसूण तेलात तळून घ्यायचा आहे. अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हा लसूण फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त तेलामध्ये लसूणचा फ्लेवर उतरतो. हे तेल आपण फुनक्यांसोबत खाणार आहोत, अप्रतिम लागतं. इथं आपला ठेचा आणि लसूण तेल तयार झालेला आहे. चला तर पटकन गरमागरम कढी फुनके सर्व करूया. खानदेशी पद्धतीने बनवलेली दह्याची कढी, मस्त चविष्ट असे तुरीच्या डाळीचे फुनके, झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण तेल आणि सुरुवातीला आपण डाळीचं मिश्रण काढलेलं होतं ते. इथे मी कढी फुनके केळीच्या पानावर सर्व केलेले आहे. एक फुनका मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती मौसूद हे फुनके तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम कढी त्यावर आपल्याला टाकायची आहे आणि तयार केलेलं लसूण तेल सुद्धा आपल्याला फुनक्यांवर घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूया आणि मस्त गरमागरम कढी फुनक्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगितास किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवीन रेसिपीसोबत.